जागच्या जागी त्यांना, आता मी ते भाषा वापरत नाही, परंतु खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा अशा प्रकारचं, आणि व्हिडिओ व्हायरल केलाय तो त्याचाही व्हायरल झाला, त्याच्या बाबतीमध्ये पण फाशीची शिक्षा त्याच्यामध्ये देखील भाई त्याच्यामध्ये देखील वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे हीच मागणी आपली आहे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या. मी देखील गृह मंत्री मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये, त्याला पूर्ण कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे. त्या संदर्भातली देखील कारवाई होईल.
माझ्याकडे माहिती प्राप्त झाली.
SP जालनाशी बोललो, पालकमंत्री महोदयांनी स्वतः त्याचं गांभीर्याने घेतलंय, स्वतः पालकमंत्री तिथे जाऊन त्या भेट देणार आहेत. आणि मी SP बरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शारे येत आहेत, म्हणजे गरम ह्याच्यातलं भट्टी केली आहे आणि त्याच्यामध्ये सळया टाकून त्याला हे करतायत. आणि मग मी तिकडे घाटी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता, त्याला मग तिथून काढून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावला. आमचा जिल्हा प्रमुख आपला राजेंद्र जंजाळ, त्याला मी तिथं पाठवला. मग त्या गेल्यानंतर त्या पेशंट जो त्याच्यावर निर्घृण हल्ला झालाय त्याच्याशी देखील मी फोनवर बोललो. त्याला फोनवर बोलताही येत नव्हतं नीट, पण त्याला मी सांगितलं, बा सरकार तुमच्या पाठीशी तुझ्या मागे उभं आहे, काळजी करू नको, पालकमंत्री स्वतः जाणार आहेत. आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणजे तिथं बघणारे लोक, व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला, एकालाच पकडलाय आणि 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. SP सांगितलं, पण मी SP देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये, ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर Eknath Shinde साहेब हे आपल्या विधान परिषदेमधून लाईव्ह आहेत आणि दरम्यान याच विषयावर विषयावर Eknath Shinde यांनी आपली भूमिका मांडली आणि सभागृहासमोर अशी भूमिका मांडली. ते नेमकं काय म्हणाले तर ते आपण बघूया. तर संतोष देशमुख प्रकरणामुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि धनंजय मुंडेच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड हाच या प्रकरणातील सूत्रधार असल्याचा पोलिसांच्या आरोपपत्रात म्हटलं आहे आणि dhananjay munde यांच्या मुद्द्यावर राजीनामाही द्यावा लागलेला आहे. आपण बघू शकता की dhananjay munde यांनी आपल्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात असल्याचा दावाही सर्व जनताही करते आणि आरोपही करते. तर आपण बघू शकता की नाशिकमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपही वाल्मिक कराड यांच्या प्रतिकात्मक फाशी देण्याच्या शिंदेच्या शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे. म्हणजेच की वाल्मिक कराड यांना फाशी मिळावी म्हणून एकनाथ शिंदे साहेब हे सभागृहातही त्यांनी आपली भूमिका मांडली आणि आंदोलनही केलं. आपण बघू शकता की कशा प्रकारे यावेळी वाल्मिक कराडला फाशी द्या अशी घोषणाबाजी देखील करण्यात आली. तर बीडमधील मसाजोग माजी सरपंच santosh deshmukh hatya प्रकरणाचे फोटो आणि व्हिडिओही व्हायरल झाल्यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे आणि एकीकडे dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही दिलेला आहे, तर दुसरीकडे महायुती सरकारच्या शिंदेच्या शिवसेना आज वाल्मिक कराड याला प्रतिकात्मक फाशी देत नाशिकमध्ये आंदोलन केले आहे आणि आंदोलनही करण्यात आलेले आहेत. आणि यावेळी कराड आणि इतर आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणीही आंदोलकांनी केलेली आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की कशा प्रकारे आपले मसाजोगचे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्या हत्या प्रकरणातील वाल्मिक कराड असो, dhananjay munde असो यांच्यावर आरोप करण्यात आलेले आहे. ते म्हणजेच की फोटो आणि व्हिडिओही व्हायरल झालेले आहे. तर आपण बघू शकता की ते प्रकरण साधं नव्हे तर खरंच अशा पातळीवर जाऊन लोक कशा प्रकारे हत्या करतात आणि खंडणी मागण्याच्या माध्यमातूनही valmiki karad यांचा त्यामध्ये हात असून सर्व वाल्मिक कराडचंच षडयंत्र असण्याचा सर्व लोकांचा आणि जनतेचाही आरोप आहे की सर्व या प्रकरणातील मागचा माणूस म्हणजेच की आका म्हणजेच dhananjay munde आणि valmiki karad आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, आणि आपलंही मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण नोंदवू शकता की या प्रकारे कशा प्रकारे मसाजोगचे संतोष देशमुख यांची हत्या झाली. तर आपलं मत नक्की आपण नोंदवलंच पाहिजे आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जे पण आपल्या मनामध्ये शंका असतील त्या नोंदवल्याच पाहिजेत. आणि eknath shinde साहेब यांनी फाशीची शिक्षा सुनावण्याचा एक त्यांनी मुद्दा मांडलेला आहे. तर आपण बघू शकता की त्यांच्या स्टेटमेंटमध्ये कशा प्रकारे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट मांडलेलं आहे. तर मित्रांनो धन्यवाद. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.